नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघताय रोखठोक. केंद्र शासनानं अलीकडे भारतीय दंडसंहिता बदलून भारतीय न्यायसंहिता नव्यानं आणली. तीन प्रमुख कायदे आता भारतामध्ये लागू झालेले आहेत. त्यात वेगवेगळ्या प्रकारे बदल केलेले आहेत. हे बदल सामान्य माणसासाठी फार काही चांगले आहेत अशातला भाग नाही. अनेक कायदे तज्ज्ञांनी त्यावर आक्षेप घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू झालेल्या आहेत. केंद्र सरकारला किंवा त्या देशाच्या सरकारला एखादा कायदा नव्यानं निर्माण करायचा असेल किंवा कायद्यात दुरुस्ती करायची असेल तर त्याचा ड्राफ्ट लोकांसाठी, त्या त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांसाठी आधी संकेतस्थळावर उपलब्ध करून दिला जातो. आक्षेप आणि हरकती मागवल्या जातात. वेगवेगळ्या क्षेत्रात, वकिलांच्या क्षेत्रात वेगवेगळ्या बार असोसिएशनच्या बैठकी होतात सरकारच्या प्रतिनिधीसोबत, शासनाच्या विधी व न्याय खात्यासोबत, आणि आक्षेप आणि सूचना मागवल्या जातात आणि मग त्याचा सारासार विचार करून, लोकांच्या सूचनांचा आदर करून, पुढचे मागचे धोके पाहून, चारही बाजूला त्याचा विचार करून अशा कायद्यांमध्ये दुरुस्ती होते. परंतु हे कायदे जे तीन नवे कायदे मोदी सरकारने आणले त्याच मात्र अशी कुठलीही प्रक्रिया झाल्याचं आठवत नाही किंवा ती झाली नाही असा कायदे क्षेत्रातल्या अनेक तज्ज्ञांचं असं मत आहे. त्याच्यामुळे या देशातल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला नेमकं काय करायचं आहे, कोणासाठी कायदे बदलायचे आहेत, कोणासाठी कायद्यांमध्ये दुरुस्ती करायची आहे, हा एक मोठा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. लोकांसाठी राज्य चालवलं जातं असं म्हणतात. भारतीय राज्यघटनेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना निर्माण करताना प्रत्येक कायदा हा या कायद्याचा केंद्रबिंदू शेवटी भारतीय नागरिक आणि सामान्य नागरिक असला पाहिजे, जो लोकशाहीत अत्यंत महत्त्वाचा आहे. भारताची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्याही उमरावला किंवा अमीराला अर्पण न करता या देशातल्या सामान्य माणसाला अर्पण केली. त्याच्यामागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची हीच भावना होती की या देशाच्या एकूणच कारभाराचा केंद्रबिंदू जर कोणी असेल तर तो या देशातला सामान्य माणूस म्हणजे सामान्य नागरिक असेल. परंतु दुर्दैवाने देशात अनेक बदल करताना, सुधारणा करताना, दुरुस्ती करताना त्या सामान्य माणसाला कोणीही सध्या मोजत नाही. तेच काम केंद्रातल्या मोदी सरकारने केलेलं आहे. हे कायदे कसे तकलादू आहेत किंवा कायद्याची जी काही आवश्यक प्रक्रिया असते ती प्रक्रिया टाळून कसे हे कायदे निर्माण केलेले आहेत, या संदर्भात कायद्याचे अभ्यासक आणि प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट asimsarode यांनी आपली सुंदर मतं मांडलेली आहेत. बघा ॲडव्होकेट asimsarode काय म्हणतात.
नाही, न्याय हा शब्द सातत्याने वापरून म्हणजे तुम्ही बघा, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम या तिन्ही नावांचा अन्वयार्थ आपण लक्षात घेतला तर न्याय्य प्रक्रियेतून हे कायदे झालेले आहेत का असा जर प्रश्न उपस्थित केला तर न्यायाची प्रक्रिया वापरलेली नाही, संविधानात अपेक्षित असलेली चर्चा झाली नाही आणि एकतर्फी पद्धतीने हे कायदे आपल्यासमोर अवतीर्ण झालेले असं आपण म्हणू शकतो. खरं तर सोप्या शब्दात सांगायचं तर जुनेच कायदे नवीन कपडे घालून आपल्यासमोर ठेवण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये नवीन काय असं शोधण्याचा प्रयत्न करून आपण एक विस्तृत चर्चा जरूर करू शकतो, परंतु मुळात कायदे करण्याची प्रक्रिया सर्वसमावेशक असली पाहिजे. ही आवश्यकता या कायद्याची प्रक्रिया करताना दिसत नाही. तुम्हाला डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट जो 2005 साली तयार झाला आणि 2006मध्ये अंमलबजावणी त्याची सुरू झाली, त्याच्या आधी 2005च्या आधी 2 वर्ष जवळपास भारतभर कन्सल्टेशन सुरू होते.
UPAच्या काळात.
म्हणजे मी स्वतः त्याचा भाग होतो म्हणून मला माहिती आहे की स्त्रियांसोबत मीटिंग झाल्या, पुरुषांसोबत झाल्या, वकिलांसोबत, न्यायाधीशांसोबत, पोलिसांसोबत, कुटुंबातल्या परिवारातल्या लोकांसोबत आणि न्यायाधीशांसोबत अशा मीटिंग्स होऊन नंतर मग त्या कायद्याचं प्रारूप ठरवण्यात आलं.
बरोबर. बरोबर.
पण आधीपासूनच जे काही बदल होत गेले होते त्याला आपण इव्हॉल्युशन म्हणतो, की प्रक्रिया बदलाची संविधानिक दृष्टिकोनातून प्रक्रिया बदलाची जी आहे ती होत गेलेली आहे. आणि त्यामुळे जसं इलेक्ट्रॉनिक डॉक्युमेंट्सला ॲक्सेप्टन्स असणं, इलेक्ट्रॉनिक पद्धतीने केलेलं डॉक्युमेंट्स पुरावा म्हणून मान्य करणं, त्यासाठी 65Bचं सर्टिफिकेट आवश्यक आहे असं पुरावा कायद्यामध्ये म्हणजे जुन्या एव्हिडन्स ॲक्टमध्ये असणं, या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या तर आपण काळानुरूप बदल हे करत गेलेलो आहे आणि त्याला कायदेविषयक सुधारणा असं आपण म्हणतो.
हं, हं,
आणि त्या कायदेविषयक सुधारणांच्या मदतीने समजा आपण असं समजू की आता काही गुन्ह्यांचं स्वरूप बदलून 20 एक गुन्हे नवीन स्वरूपात समाविष्ट केलेले असतील तर त्या 20 गुन्ह्यांच्या संदर्भात केवळ एखादा अमेंडमेंट ॲक्ट करून, जसा 2008मध्ये क्रिमिनल अमेंडमेंट ॲक्ट करण्यात आला होता, मग क्रिमिनल लॉमध्ये ज्या वेगवेगळ्या अमेंडमेंट आणण्यात आल्या त्या 2008च्या अमेंडमेंट ॲक्टनुसार आणण्यात आल्या.
हं, हं, हं.
म्हणजे कायदा मूलभूत तोच ठेवून त्याच्यामधल्या कोणत्या कलमांमध्ये आम्ही संशोधन किंवा सुधारणा करतोय असं जाहीर करून त्याच्या आधारे तो आहे तो कायदा चांगला करण्याचा प्रयत्न करणं आणि काळानुरूप करणं ही प्रक्रिया होऊ शकली असती, ती केली नाही.
बरं.
म्हणून मी तुम्हाला जो तुम्ही प्रश्न विचारला की याचा उद्देश काय, तर याचा उद्देश कलुषित स्वरूपाचा आहे असं दिसते.
हं,
तो कलुषित स्वरूपाचा असा आहे, तो राजकीय आहे आणि हेच या सरकारचं किंवा मोदी आणि शहा यांनी चालवलेल्या सरकारचा हाच एक ड्रॉबॅक आहे सगळ्यात मोठा, की त्यांच्या उद्देशांमध्ये शुद्धता नाही. याच्या मागे उद्देश काय आहे की भारतीय स्वातंत्र्य संग्रामात आपल्या प्रवृत्तीचा कोणताही सहभाग नाही, मग आता नवीन स्वातंत्र्य आम्ही आणलेलं आहे दाखवण्यासाठी ब्रिटिशांनी केलेले कायदे आम्ही मोडीत काढले आणि आम्ही हे नवीन भारतीय साक्ष्य अभियान, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता वगैरे हे कायदे सगळे आणले.
हो.
म्हणजे आम्ही नवीन स्वातंत्र्य आता खऱ्या अर्थाने दिलेलं आहे, ब्रिटिशांचे कायदे तर तुम्ही फॉलो करत होते असं म्हणून हे कायदे आणलेले आहेत. तर उद्देश जो आहे तो कलुषित आहे, उद्देश राजकीय आहे, लोकांचा उपयोग व्हावा आणि समाजाची सुधारणा आणि पुढे समाज जावा अशी काही याच्यामध्ये खूप मोठा उद्देशाची गोष्ट आहे असं मला दिसत.